कल्याण ही बिंजोरच्या गुलालाचे मानकरी, शंभर इनाम.
आणि नाथाशेठ फडके विगर पनवेलचा महबूब
बिंजोरच्या गुलालाचा मानकरी.
झाल्याबद्दल समालोचन करताना दोनशे रुपयाचा इनाम. धन्यवाद.
अभिनंदन नाथाशेठ.
गाडी सुटली बघा, बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटली. एक रुपया लक्ष द्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, कशी लढत आहे बघा. आणि आत्ताची शरद पेंडिंग ठेवली. आत्ताची शरद बघा पेंडिंग बघायला गर्दी करू नका, आमच्या वरिष्ठ आहेत तिथं. स्टेजवरती कोणी चढू नका, खाली थांबा.
काठाकीर लढत झाली. सुंदर गाड्या पळाला मैदानाच्या आतमध्ये. इकडं बादल सोबत पळाला मेहरबान आणि तिकडनं उजवीनं पळाला आदत आदत सर्जा आणि तिकडं सर्जा सोबत पक्ष पाहिलेला बघूया.